गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आपल्याला दैनंदिन जीवनात सुद्धा लागतो, व्यावहारिक जीवनामध्ये आपल्याला तो उपयुक्त असतो. म्हणजे काय, तर आपण कोणत्या मार्गाने गेलोत, कुठल्या दिशेला वळलोत, ती राईट होती की लेफ्ट होती, उजवी होती की डावी होती. आपण एखाद्या दुसऱ्या शहरात गेलो अनोळखी, तिथं सांगितलं की इथून गेल्यानंतर जो फर्स्ट राईट आहे तो घ्या, म्हणजे तुम्ही जाताना sir go straight and then take a first right, म्हणजे सरळ जा आणि उजव्या बाजूला वळा, किंवा गो टू ईस्ट म्हणजे पूर्वेला वळा, गो टू वेस्ट पश्चिमेला वळा, असं सांगितलं तर तुम्हाला हा घटक उपयोगाला येईल. व्यावहारिक दृष्टिकोनातून याचा विचार करा आणि तुम्ही रोज प्रवास करता त्याचाही विचार करा, हा घटक तुम्हाला सोपा जाईल. ठीक आहे, सोपा घटक आहे, <clears throat> काही अवघड नाही. आपण घटक समजावून घेऊ आणि इंटरेस्टिंग आहे. ठीक आहे, बघा आजच्या घटकामध्ये <clears throat> showing the directions हा दुसरी, तिसरी, चौथी आणि सर्वच परीक्षांना उपयुक्त आहे. जास्तीत जास्त यामध्ये बेसिक मुद्दे आहेत, दुसरी, तिसरी, चौथीला असं उपयोगी ठरेल. ठीक आहे, चला पुढचं बघू. Showing the directions and sub directions म्हणजे आज आपण दिशा आणि उपदिशा पाहणार आहोत. दिशा आणि उपदिशा, ठीक आहे, <clears throat> दिशा आणि उपदिशा समजावून घेऊ. तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यायचे, त्याच्या स्पेलिंगकडे लक्ष द्यायचे आणि कोणत्या बाजूला येतात हे पण समजून घ्यायचे. ठीक आहे, चला मुख्य दिशा समजून घ्यायच्यात. घटक तुम्ही अगदी लहानपणापासून शिकत आलेला आहात, नवीन नाही, फक्त प्रश्न कसे आहेत ते आपल्याला पाहायचे. ईस्ट, ईस्ट म्हणजे काय? E A S T, east. East ही दिशा म्हणजे पूर्व दिशा आहे, जिकडून सनराईज होतो. काय होतो? सनराईज म्हणजे सूर्य उगवतो. सूर्य ज्या बाजूने उगवतो ना, that is called sunrise. त्याला सनराईज, सूर्योदय म्हणतात आणि ती दिशा असते पूर्व दिशा. <clears throat> ओळख पटवण्यासाठी सर्वात महत्वाची दिशा हीच आहे. आपण जर सूर्य अशा दिशेने उगवत असेल, समजा आता मी तोंड तोंड केलेलं आहे पुढं स्क्रीनकडं आणि ती जर दिशा असेल तर स्क्रीनकडे बघत असताना समोर किंवा तुमच्या समोर मोबाईल असेल तर तुमच्या वरची किंवा पुढची दिशा असते ती असते उत्तर, उजव्या हाताला असते तुमच्या पूर्व, डाव्या हाताला असते पश्चिम आणि मागच्या बाजूला किंवा स्क्रीनच्या खालची दिशा असते दक्षिण. या दिशा मी स्क्रीनवरच्या सांगितल्या. आता आपण दैनंदिन जीवनात ज्या आहेत त्या दिशा बघू. ईस्ट आहे, ईस्ट म्हणजे पूर्व, ईस्टच्या उलट <clears throat> आता बघा इथं समजा आपण असं धरलं की या बाजूला सन सूर्य उगवलेला आहे, ठीक आहे, तर ही आहे पूर्व दिशा, बरोबर, इकडं तोंड केलेलं आहे आपलं, ठीक आहे, ओके, ही पूर्व दिशा आहे आणि त्याच्या मागची जी दिशा असेल ना ती असेल पश्चिम, कारण तिकडं सूर्य मावळतो. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्या उजव्या हाताला जी दिशा असेल त्याच्याकडे बघताना ही वरची दिशा असेल उत्तर आणि खालची दिशा असेल दक्षिण. ओके, तर हेच आपल्याला पुढे जाऊन समजून घ्यायचे. आधी आपण दिशांची निश्चिती करू. ईस्ट पूर्व दिशा, वेस्ट पश्चिम दिशा. त्याच्यानंतर हे बघा, इथं स्क्रीनच्या वरती घेतो स्क्रीन आणि समजून सांगतो. बघा स्क्रीन आता आपण वर घेतलाय, याच्यामध्ये बघा स्क्रीनवरची दिशा दिली, इकडून सूर्य उगवतो, मी जसं समजून सांगितलं होतं सन इकडून उगवला, ती झाली ईस्ट पूर्व दिशा. त्याच्या विरुद्ध बाजूची झाली वेस्ट पश्चिम दिशा, पश्चिम तिला वेस्ट म्हणतात. दोन अक्षरी दो ती चार अक्षरी स्पेलिंग्स आहे. नॉर्थ म्हणजे उत्तर, ही कायम नकाशामध्ये असेल किंवा कशात असेल तर ही वरची दिशा असते. ओके, ठीक आहे, आले लक्षात? चला, स्क्रीनच्या वरची दिशा आहे उत्तर आणि त्याच्या खालची दिशा आहे दक्षिण. दक्षिणला म्हणतात साऊथ. आता आपण एक महत्वाचा मुद्दा समजावून घेऊ. साऊथ म्हणजे दक्षिण. भारताच्या दिशेने विचार करा, नकाशा खूप सोपा जातो. आपण जर भारत काढला असा असा भारत जर काढला तर बघा काय होतंय, म्हणजे अशा पद्धतीने जर भारत काढला तर पूर्वेला पूर्वेला आपल्या सात राज्य आहेत पूर्वेकडचे. त्याच्यानंतर पश्चिमेला इकडं आहे गुजरात आणि राजस्थान, खाली आहे तर तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, हा त्याच्यानंतर वरती आहे तर काश्मीर, त्याच्यानंतर इकडं आहे हिमा हिमालय. अशा पद्धतीने आपण हा घटक चौथी पाचवीला सविस्तर समजावून सांगितलेला आहे. आपल्याला इथं जास्त खोलात जायचं नाही तिसरीसाठी, म्हणून आपण मोजक्यात हा घटक समजावून घेऊ. ठीक आहे, त्यात फार अवघड प्रश्न विचारले जात नाहीत तिसरीला. तर या ती चार दिशा आहेत, ही पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. ठीक आहे, दक्षिण ही खालची दिशा असते स्क्रीनच्या, ही असते वरची उत्तर, त्याला नॉर्थ लिहितो, इथं साऊथ लिहितो, इकडं ईस्ट आणि इकडं वेस्ट. ओके, अशा प्रकारे चार दिशा असतात. आता ह्या दिशा जर तुम्ही समजून घेतल्या तर तर आपल्याला काय करायचंय बघा, या मुख्य दिशा आपण बघितल्या, ही झाली नॉर्थ उत्तर, ही झाली ईस्ट, त्याच्यानंतर ही साऊथ आणि ही वेस्ट. ठीक आहे, आता <coughs> उपदिशा आपल्याला समजून घ्यायच्या. बघा कशा, नॉर्थ ईस्ट ही दिशा बघा, आता मी इथं दिशा काढतो आणि एक एक नाव देतो. या नॉर्थ दिशेचं नॉर्थ नाव घ्यायचं नॉर्थ, नॉर्थ आणि हे नाव घ्यायचं ईस्ट. ठीक आहे, <clears throat> म्हणजे इकडचं नाव आधी घेतलं नॉर्थ आणि नंतर इकडचं घेतलं नॉर्थ ईस्ट, तिला म्हणतात ईशान्य दिशा. कोणती दिशा आहे ती? ईशान्य. ओके, ईशान्य दिशा. त्याच्यानंतर आता आपण नॉर्थ ईस्ट झाली, मग साऊथ ईस्ट बघू. मग आता हे घ्या, हे नाव घेतलंय south, S O U T H, south. हे बघा इथं नाव बघायचं आपल्याला. आणि मग ईस्ट घ्या, साऊथ ईस्ट. म्हणजे खालच्या दिशेला नाव घेताना साऊथ आधी घ्यायचं आणि नंतर ईस्ट घ्यायचं, साऊथ ईस्ट म्हणजे झाली आग्नेय, इथं आहे आग्नेय. ओके, आग्नेय दिशा. त्यानंतर <clears throat> वरचं बघू, या बाजूला पाकिस्तान असतो, आपण नकाशात ते लक्षात ठेवू शकतो. पाकिस्तान हा आपल्या वायव्येला आहे, वायव्य दिशेला, तर त्याला म्हणतात नॉर्थ ईस्ट. तर आपण बघत होतो की वायव्येला पाकिस्तान आहे. ही वायव्य दिशा म्हणजेच वायव्य दिशा म्हणजे कोणती बघा इथं नॉर्थ आणि वेस्ट, म्हणजे ही दिशा आहे नॉर्थ आणि त्याच्या शेजारची आहे वेस्ट, नॉर्थ आणि वेस्ट. ओके, उत्तर पश्चिम, उत्तर पश्चिम म्हणजे वायव्य दिशा. ठीक आहे, हे बघा इथं दिलं वायव्य दिशा. आणि शेवटची दिशा आहे जिथून आपल्याला, ही जी दिशा आहे जिथून आपल्याला पाऊस येतो म्हणजे साऊथ आणि इकडची वेस्ट, तिला म्हणतात south west. Okay, south west म्हणजे इकडून आपल्याला पाऊस येतो, नैऋत्य दिशा, नैऋत्य मोसमी पाऊस आपल्याला येतो. आले लक्षात? या उपदिशा आपण समजावून घेतल्यात. आता आपण याच्यामधला पुढचा मुद्दा पाहणार आहोत. याच्यावरती बऱ्याच वेळेला चौथीला प्रश्न विचारलेत. उपदिशांवर प्रश्न कमी येतात, दिशांवर प्रश्न अधिक येतात तुम्हाला याच्यावरती, आणि त्याच्यानंतर या खालच्या घटकावर प्रश्न येतात. ठीक आहे, प्रश्न कसे असतात ते पण आपण पाहणार आहोत. बघा याच्यामध्ये बाणावरनं दिशा दाखवलेल्या आहेत. हा जो बाण वरच्या दिशेला जातो याला अप असं म्हटलेलं आहे. अप म्हणजे वर, अप म्हणजे वर. आणि याला दुसरा शब्द पण वापरला जातो अपसाइड. काय वापरला जातो? अपसाइड. ठीक आहे, म्हणजे वरची साइड. त्याच्यानंतर हा आहे डाऊन. डाऊन म्हणजे खाली, डाऊन खाली किंवा डाऊनवर्ड. काय वापरला जातो? डाऊनवर्ड. ठीक आहे, डाऊनवर्ड खालच्या बाजूला किंवा डाऊन साइड. त्याच्यानंतर पुन्हा मी सांगतो, स्क्रीनकडे मी बघतोय, माझा जो उजवा हात आहे तो राईट आहे. बघा हा जो बाण आहे तो राईट साइड दाखवतो. राईट म्हणजे उजवा, राईट म्हणजे उजवा. आलंय लक्षात? स्पेलिंग काय आहे? R I G H T. ठीक आहे, त्याच्या उलट जर मी स्क्रीनकडे बघतोय उजव्या हाताला राईट आहे तर माझ्या डाव्या हाताला लेफ्ट आहे. मग ही जी दिशा आहे तुमच्या सुद्धा, तुम्ही स्क्रीनकडे बघताय तुमच्या डाव्या हाताला लेफ्ट आहे, लेफ्ट म्हणजे डावा. आलं लक्षात? चार प्रकारच्या गोष्टी आपण याच्यात पाहिल्या. अप म्हणजे वर, डाऊन म्हणजे खाली, ॲरो सुद्धा खाली दाखवतोय बघा. हा इकडं राईट म्हणजे उजवा आणि हा म्हणजे डावा. ठीक आहे, ओके, आले लक्षात? चला आपण आता नकाशामध्ये नकाशातल्या गोष्टी समजावून घेतल्या, त्याच्यावरचे सॅम्पल क्वेश्चन बघू. पहिला क्वेश्चन आहे, There are dash dash main directions. There are dash dash main directions म्हणजे किती मुख्य दिशा आहेत. प्रश्न परत एकदा झूम करा आणि वाचा. प्रश्न समजला तरच उत्तर देता येईल. There are dash dash main directions. इथं डायरेक्शन शब्द पुन्हा एकदा लिहितो. directions म्हणजे दिशा. ओके, किती मुख्य दिशा आहेत? तर चार मुख्य दिशा आहेत. किती मुख्य दिशा आहेत? चार. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. पुढचं बघू, दुसरा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर टू. आता मी वाचत नाही, तुम्ही आधी झूम करा, वाचा. This arrow indicates which direction. This arrow म्हणजे हा ॲरो, हा बाण, इंडिकेट्स, इंडिकेटचं स्पेलिंग इकडे लिहितो. इंडिकेट म्हणजे दर्शविणे, दाखविणे. ठीक आहे, इंडिकेट्स हे बघा दर्शवितो. This arrow indicates which direction. Direction आधी सांगितलं होतं दिशा. हा बाण कोणती दिशा दाखवतो बघा बरं. हा वर जाणारा बाण कोणती दिशा दाखवतो? आपण आधीच बघितलं होतं, हा वरची दिशा दाखवतो. That is called up. काय म्हणतात त्याला? अप. ठीक आहे, ओके, चला. तर या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं होतं अप म्हणजे वरची दिशा. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, ठीक आहे, तिसरा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. Find the place that is east of the house. Find the play place that is east of the house. Okay, म्हणजे ईस्ट दिशेला असलेलं ठिकाण बघा, घराच्या ईस्ट दिशेला. आता आपण आधी त्याच्या दिशा ठरवून घेऊ. हे बघा इथं दिलेली आहे ईस्ट, तुम्ही झूम करूनही बघता येईल. त्याच्यानंतर इथं आहे वेस्ट, म्हणजे ही उजवीकडे दिलेली आहे पूर्व, इकडं पश्चिम, इथं आहे साऊथ. झूम करून चित्र बघा आणि त्याच्यानंतर दिशा ठरवा. खूप सोपा प्रश्न आहे, फक्त प्रश्न समजला पाहिजे. Find the place that is east of the house. अशी दिशा बघा जी घराच्या पूर्वेला आहे. ठीक आहे, ठिकाण बघा. मग आता कोणतं ठिकाण आहे? घर कुठे आहे? हे घर आहे आणि त्याच्या ईस्ट दिशेला ठिकाण. घराच्या पूर्व दिशेला काय आहे? काय आहे बघा बरं, इकडं पॉन्ड आहे, गार्डन आहे ईस्ट दिशेला. मग इथं अं, हे काय दिलंय? कॉर्न कॉर्नफील्ड आहे का? आहे. बर, त्याच्यानंतर डॅम आहे का? डॅम आहे का? हो, डॅम पण इथं हाऊस आहे. डॅम कुठे आहे? डॅम इथं आहे. ओके, आता ते वास्तविक डॅमचं चित्र तिथं चुकलेलं आहे. कॉर्नफील्ड पण आहे. त्याच्यानंतर पूर्व दिशेला. त्याच्यानंतर पॉन्ड आहे का? हो, पॉन्ड पण आहे. बर, आणि कॉन्फ्लिड पॉन्ड, गार्डन, गार्डन कुठे आहे? गार्डन तर साऊथ दिशेला आहे, म्हणजे हे नाही. मग आता आपल्याला घराच्या जवळच्या पूर्व दिशेला कोणतं आहे ते शोधायचं आहे. ठीक आहे, बघा बरं, घराच्या पूर्व दिशेला जवळ आहे इथं डॅम. वास्तविक डॅम म्हणजे धरण पाहिजे होतं तिथं, हा ते चित्रात थोडीशी गफलत झालेली आहे, पण डॅम आहे त्याचं उत्तर आहे. ओके, चला ह्या प्रश्नाचं फाइंड the place, आपल्याला ठिकाण विचारलं होतं घराच्या पूर्व दिशेला, तर ते आहे डॅम चित्रानुसार. ओके, चला पुढचा मुद्दा बघू काय दिलंय बघा. हे काय स्पष्टीकरणात सुद्धा दिलं, घराच्या बाजूला डॅम आहे म्हणून दोन हा पर्याय बरोबर आहे. ओके, चला पुढचं समजून घेऊ. Question number four, dash dash are in the south of pond. Dash dash are in the south of pond. आता बघा आपल्याला परत वरती जावं लागेल. काय आहे पॉन्डच्या दक्षिण दिशेला, पॉन्डच्या दक्षिण दिशेला काय आहे बघा बरं. आता चित्र तुमच्या समोर आहे. पॉन्ड कुठे आहे? इथं आहे. आणि त्याच्या दक्षिण दिशेला काय आहे? खाली दक्षिण दिशा, तिथं आहे बुशेस. हे स्पेलिंग जर तुमच्या लक्षात येत नसेल तर मोठं काढले. ही त्याची दक्षिण दिशा आहे, साऊथ. साऊथ म्हणजे खालची दक्षिण दिशा. मग दक्षिण दिशेला काय आहे? हा पॉन्ड आहे, याला आपल्याला पॉन्डच्या विचारलं होतं बुशेस. ठीक आहे, आता आपण खाली जाऊन ते बघून घेऊ. बुशेस बघा बरं, पॉन्डच्या दक्षिण दिशेला आहे bushes, option number one. Okay, ठीक आहे, चला एक्सरसाइज नंबर नाईन्टीन बघू. एकोणावीस नंबरचा घटक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला विचारलेले या घटकामध्ये observe the given map and answer the question. ठीक आहे, map बघा आणि त्याची उत्तरं द्या. ओके, चला डेव्हिस स्ट्रीट म्हणजे तो रस्त्याचं नाव दिसतंय. ओके, इकडं रस्ता आहे, आपण आधी नकाशा बघून घेऊ. इथं स्कूलचं चित्र आहे, इथं रेस्टॉरंटचं चित्र दिलंय, इथं त्याचं सूची दिलेली यादी. त्याच्यानंतर इथं हाऊस आहे, पार्क आहे, रोड आहे आणि रेल रोड आहे. हे मी का दाखवतोय, तुम्ही हे बघून घ्यायचं आधी इकडचे चिन्ह आणि मग ते इकडं कन्वर्ट करायचे, म्हणजे विचार करायचा. ही वरची जी दिशा आहे, वरची दिशा नॉर्थ आहे, इकडची ईस्ट आहे, इकडची वेस्ट आहे, खालची साऊथ आहे. याच्याप्रमाणे दिशा. आता हे ठिकाणं झाले, मग वाचून घेऊ. What is the title of map? मॅपचं title काय आहे तुम्ही विचार करा आणि सांगा काय आहे मॅपचं टायटल. तुम्हाला विचार करायला वेळ देतोय. स्कूल आहे का? नाही. टायटल म्हणजे नाव, नाव वरती असतं बघा. की आहे का? नाही. रेस्टॉरंट आहे का? नाही. तर त्याचं नाव डेव्हिस स्ट्रीट आहे. मी तिथं आधीच मार्क केलं होतं बघा, डेव्हिस डेव्हिज स्ट्रीट. हा ठीक आहे, पुढचं बघू. चला पुढचं बघायचे, एक मिनिट खालीच ठेवतो थोडं.
Compass rose indicates, compass rose indicates the direction. होका यंत्रावरील होका यंत्रावरील सूची कोणती दिशा दर्शविते? कोणती दिशा दर्शवते बघा बरं. ओके, होका यंत्रावरील कोणती दिशा दर्शवते? ठीक आहे, आपण तुम्हाला विचार करायला वेळ घेऊ. चला बघा, होका यंत्रावरती जी सुई असते ना, आता मी इथं होका यंत्र काढतो म्हणजे त्याला कंपास म्हणतात. तर इथं वरती असते नॉर्थ, इथं असते साऊथ, इथं मार्किंग केलेलं असतं, इथं असते ईस्ट आणि इथं असते वेस्ट. म्हणजे होका यंत्रावर चार directions असतात आणि सुई असते, जी सुई कायम कायम उत्तर दक्षिण असते. कशी असते? कायम उत्तर दक्षिण स्टेबल राहते, नॉर्थ साऊथ. मग असा प्रश्न विचारला, होका यंत्रावरील सुई किती दिशा दर्शवते, किती दिशा असतात असं जर म्हटलं तर या प्रश्नाचं उत्तर चार येईल, कारण दिशा ह्या एवढ्या नाहीयेत. ठीक आहे, आले लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. हा प्रश्न थोडासा संदिग्ध होता, अजून थोडा स्पष्ट व्हायला पाहिजे होता. होका यंत्रावरील सूची कोणती दिशा दर्शवते असं विचारलं असतं तर तिथं आलं असतं नॉर्थ, हे त्याचं उत्तर आहे. ती कायम नॉर्थ आणि साऊथला दाखवत असते. ठीक आहे, पण चार दिलं आपण, चार उत्तर घेतलेलं त्याचं. पुढचं घेऊ आता साऊथ. तिसरा प्रश्न, south of the house there is, घराच्या दक्षिण बाजूला काय आहे? South of the house there is, आता आपल्याला ते बघायचंय घराच्या दक्षिण बाजूला काय आहे. ठीक आहे, चला आपण वरती जाऊ आणि घराच्या दक्षिण बाजूला काय आहे ते समजून घेऊ. घर कुठे आहे बघा बरं, हाऊस कुठे, हे चित्र आहे सूचीमध्ये बघायचं आधी. याला सूची म्हणतात, लिस्ट म्हणतात <clears throat> मराठीतून याला सूची आणि लिस्ट. ठीक आहे, घर कुठे दिसते आता बघा, ही दोन मजली इमारत आहे ही आहे. मग घराच्या दक्षिण दिशेला काय आहे? इथं तर काही दिसत नाही, एक रस्ता रेल्वेचा रूट दिसतोय. चला खाली जाऊन उत्तर बघू. साऊथ ऑफ the house, घराच्या दक्षिण बाजूला स्कूल, पार्क, पिझ्झा सेंटर. दक्षिण बाजू तर इकडं पिझ्झा सेंटर तर ईस्टला येईल, ही ईस्ट आहे, ही वेस्ट आहे. त्याच्यानंतर इकडं काय आहे ते झाडं जे दिलेत, हा पार्क आहे. ठीक आहे, पार्क आहे. मग पिझ्झा सेंटर कुठे आहे? ते इकडंच आहे पिझ्झा सेंटर, ईस्टला, वेस्टला, नॉर्थला. त्याने आपल्याला साऊथला विचारलेलं आहे. ओके, चला तुम्ही उत्तर काढायचे साऊथला काय आहे ते बघा. तर घराच्या दक्षिण दिशेला एकमेव गोष्ट आहे, जर हे घर असेल तर खालच्या दिशेला, आता हीच गोष्ट आपल्याला धरावी लागेल पार्क, कारण काय पिझ्झा सेंटर इकडं आहे त्याच्यामुळे ते येणार नाही. स्कूल जे आहे, स्कूल कुठे आहे बघा, स्कूल स्कूल वरती आहे, ते येणार नाही. हे स्कूल नाही, ते नाही. एस मार्ट कुठे आहे? S mart, मग आता ते जर एस मार्ट इथं दिलं सुपर मार्केट, ठीक आहे, सुपर मार्केट कुठं म्हटलंय वरती, म्हणजे राहिलं फक्त पार्क, तर घराच्या दक्षिण दिशेला आहे पार्क. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. To which direction of the road, to which direction of the road the school is. हा प्रश्न तुम्ही समजून घेण्यासारखा आहे. To which direction the road of the road the school is. School रस्त्याच्या कोणत्या बाजूला आहे, रोडच्या कोणत्या दिशेला शाळा आहे. ठीक आहे, चला बघा चित्रात रस्ता कुठे आहे, रस्त्याच्या कोणत्या दिशेला आहे. हा जर रस्ता असेल, हा जर रस्ता आहे तर शाळा कुठे आहे, इथं नॉर्थ आहे, इथं साऊथ आहे, इथं वेस्ट आहे आणि इथं ईस्ट आहे. ठीक आहे, वरच्या बाजूला आहे, ही इथं शाळा आहे रस्त्याच्या वरती. आता आपण प्रश्नाचं उत्तर बघू खाली. रोडच्या नॉर्थ साऊथ ईस्ट वेस्ट, नॉर्थला कोणत्या दिशेला आहे, नॉर्थला वरती. ठीक आहे, मुद्दा मी इथं परत लिहितोय, नॉर्थ म्हणजे उत्तर. ओके, चला पुढचं बघू. Super market is to the dash dash of school. Super market कोणत्या दिशेला आहे, शाळेच्या. सुपर मार्केट शाळेच्या कोणत्या दिशेला आहे. परत एकदा आपल्याला वर जावं लागेल, कारण आता शाळा आपल्याला इथं माहिती आहे आणि सुपर मार्केट हे या बाजूला आहे. ही दिशा आहे ईस्ट, ही वरची आहे नॉर्थ, ही आहे वेस्ट, ही आहे साऊथ. शाळेच्या ईस्ट दिशेला आहे. कोणत्या दिशेला आहे, ईस्ट दिशेला. मग आता आपण खाली चेक करू जाऊन बघा, सुपर मार्केट हे शाळेच्या वेस्ट नाही, नॉर्थ नाही, ईस्ट दिशेला आहे. कोणत्या दिशेला आहे, ईस्टला. ओके, आले लक्षात. म्हणजे अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये directions हा घटक समजून घेतला. directions मध्ये बरेच घटक होते, उपघटक, दिशा उपदिशा समजून घेतल्या आणि नकाशा वाचन समजून घेतलं. map reading, कोणतं map reading हा एक महत्वाचा आणि वेगळा मुद्दा होता. तुम्हाला हा घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. ह्याच्यानंतर पुढचा जो आपला घटक असेल तो आहे पुढचा घटक टाइम टेलिंग किंवा टाइम क्लॉक रीडिंग. ओके, पुढचा घटक बघायला विसरू नका. ओके, आता थांबतोय. Good day, bye.